जय श्री कृष्ण माऊली. नित्य ज्ञानेश्वरी अध्याय पहिला, अर्जुन विषाद योग नाम, ओवी क्रमांक पंच्याण्णव. जो का तुम्ही शिक्षा पिला, विद्या देऊनी कुरुंठा केला, तेने हा सं सैन्य सिंहू पारखिला देख देख. दुर्योधन म्हणतो, हे महाराज हो गुरु द्रोणाचार्य, बघा तो धृष्टद्युम्न, तुम्हीच त्याला विद्या दिली ना, पण त्यांनी एवढं चतुरपणानं सैन्य तयार केलेलं आहे. फक्त तुम्ही बघा बघा, जाऊन बघा एकदा कसं सैन्य तयार केलंय ते. मला पण तुम्ही शिक्षा दिली, पण तुम्ही मात्र धृष्टद्युम्न अर्जुन यांच्यावर जास्त प्रेम केलं. अरे अख्खा तुझ्याकडून आहे युद्धाला, तरी पण तुला कळत नाही. काही गरज नव्हती युद्धाची, पण तुझं अन्न खाल्ले म्हणून तुझ्याकडून राहणं रे मला, असं द्रोणाचार्य मनात म्हणतच असेल की नाही? म्हणत असेल ना? काय करणार? इच्छा असेल का खरंच दुष्टाकडून युद्ध करायची? पण अन्न खाल्ल्याला आहे एवढा अन्नाचा विटाळ. म्हणून उत्तम जोडून या धन उत्तम व्यवहारे, उदास विचारे वेचकरी. म्हणून माऊली अन्न खावं, पण चांगल्या वृत्तीच्या लोकांचं उत्तम कमवलेलं असं अन्न खाल्लं पाहिजे. ना इलाजानं आज द्रोणाचार्य दुर् दुर्योधनाकडून आहे बघा. म्हणून थोडा आपल्या बुद्धीमध्ये विचार करा. संगत गुण आणि अन्न हे खूप महत्वाचं आहे माऊली.